कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील सुधारित शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. याला राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी कडाडून विरोध केला आहे. ही अंमलबजावणी सुरू झाल्यास राज्याच्या ग्रामीण भागातील 1,85,000 विद्यार्थी आणि 29,000हून अधिक शिक्षकांचे भवितव्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त होत आहे. शासनाने हे दोन्ही निर्णय रद्द करावेत यासाठी राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्या आहेत. येत्या 25 सप्टेंबर रोजी सर्व प्राथमिक शाळांचे शिक्षक सामूहिक रजा आंदोलन करीत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढणार आहेत. नवीन धोरणानुसार 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असल्यास शाळांवर केवळ एकच कायम शिक्षक दिला जाणार असून त्यासोबत सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नेमणूक केली जाणार आहे. यामुळे शाळांचा दर्जा घसरून त्या बंद पडण्याची भीती शिक्षक संघटनांनी व्यक्त केली आहे.
राज्यातील सर्व संघटनांनी 25 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. नवीन शासनाने जे संच मान्यतेचं आणि विद्यार्थी पटसंख्येचं 5 सप्टेंबरचा जो GR आहे तो तातडीनं माघार घ्यावा, अन्यथा ग्रामीण भागातील पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होणार आहे. राज्यामध्ये सरासरी 15,000 शिक्षक अतिरिक्त होत असून 2 लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्तेचं नुकसान होणार आहे. ज्या शाळा पटसंख्या अभावी कमी होणार आहे त्या ठिकाणी शासनानं एक सेवानिवृत्त शिक्षक धरण्याचं निश्चित केलेलं आहे आणि हे विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवरती परिणाम होणार आहे. शासनानं हा निर्णय तातडीनं मागं घ्यावा, अन्यथा 25 सप्टेंबरला राज्यातील सर्व शिक्षक एक दिवसाची रजा टाकून जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करणार आहेत.